नमस्कार मैं संगम संगमित्रा आप सभी का स्वागत करती हमारे न्यूज खबर हकीकत बया करते करत अफवा नाही हकीकतो हे हा आणि तो, तो आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरले पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबई झालेली बी पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी हा तिथेच सांगितलं एकोण एकोणऐंशी चा सुपडा सापज आपल्या आमदाराचा तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितले मुंबईच्या बी बघ तुला किती वाईट वाटत असताना आता मी हे शब्द काढलेले कारण तुला वाटत असताना आमच्या बैठकीतला यांना कस कामेर झालं अरे तूच फक्त मराठी गद्दारी करणार आहे बाकीचे ती बसणारे बघ मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता तूच तेवढा गद्दार आहे आणि तू आहे दोन चार येत तुला जातीचं देणं घेणं नाही त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही किती ऍडमिशन होत बाहेर पडचं देणं घेणं नाही आरक्षण नाही मिळेल तरी देणं घेणं नाही तुझे अभियान आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणारे मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणारे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणारे हे मला माहिती आहे तुझ्या हातात हे लगे दिले पण तुला करायचं नव्हतं तू आता करशील कर जाय चल चल जाय तू बघ तू आहे मुलं काय वाटलं होतं तू बघ आता दरेकर तो ह्यामुळं काय वाटत होतं तो फक्त बघ पुढा आता हा निवडक भाजपाच्या आम्ही काही पाडतोत का नाही काही शब्द वापरतोय मी बघ पाडतो की आणि काय एकोणऐंशी कोणाशी निवडून आलेला देवेंद्र फडणवीस लयमतांना नाही आल्याला तो ह्यामुळं त्याला मुंटक्यावर पटाकी देण मराठी देणार ठेव हा बघ टाकतेत का नाही तू किती डाव करणार आहे तू कितीक डाव करणार आहे वेळ आली ना भाजपातले काहीचा सोपडा साफ करणार मराठ्याच्या विरोधात बोलणार आता आणि जे असल्या भिंडरा बीत होत ना तुम्छा मुलना तुम्छा मुलना तुम्छा तुम्छा तो यासारखे आता तू मागून गेलेला आहे त्यामुळे तू काय पडायचं घेणं देणं नाही कारण तू अस दाढी दाडी तू विधान परिषद जाण्यासाठी त्यामुळे तो काय मतदारसंघच नाही तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटांगणार ना तुमच्या मुळे ना तुम्ही शिटा पाडणार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो तुम्ही अंगावर नका घालू तुम्हाला त्याविषयी सांगितलं होतं मराठ्याचे लोक माया अंगावर नका घालू मराठीचे जात नाही संपू नका याच्यात मधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होत मधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत ते नोकरी भाजप मधल्या मराठ्यांच्या मुलामुलींना सुद्धा त्रास मधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास काय उपयोग असं म्हणायला लागलेत काल माहिती आहे दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मॅसेज येत दाखायचे का आले नाही का ते आणखीन तुम्हाला मेसेजच दाखवतो आता मी भाजपचा आहे असं लिहिलेलंय पुर मन उठलं भाजपपासून आमचं दरेकर बोलल्यापासून ले आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसाना याला मी भाजपचा पदाधिकारी आहे काही म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे काही काय म्हणतात भाजप मतला मी आर एस एस चा कट्टर कार्यकर्ता मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटत आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना असं वाटतंय की आपली जात हे संपायला निघाली की काय देवेंद्र फडणवीस या दरेकरच्या माध्यमातून मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस असं नाही बोलत राजकारण नाही करत राजकारण करायचं नाही म्हणून तर म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या मला नाही समाजात राजकारणात द्यायचं इतके भयानक मेसेज आले की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले शंभर टक्के काल दरेकर पासून दरेकर बोलल्यापासून काल तर पुर वातावरण बिथारलंय भाजपमधल्या मराठ्यात पुर काल इथं मोठ मोठले दोन नेते होते भाजपचे काल दोन मोठ मोठमोठाले किती असं करत होते नाही कळायचं दरेकर तुला तुला फक्त तोही आमदारकी दिसतील तो देवेंद्र फडणवीस दिसतो मला तो आमदार की दिशत नहीं तो सत्ता दिशत नहीं तो देवेंद्र फडणवीस की दिशत नहीं माला मराठा समाज मराठा समाज लेकर वेदना जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक सब्सक्राइब अवश्य करें धन्यवाद